नमस्कार, मी डॉक्टर जयंत वळतकर आणि माझ्या Explore with Doctor Jayant Wadatkar चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आत्ता मी उभा आहे Akot ते पोपटखेड या रोडवर आणि माझ्या मागेच आपल्याला दिसतोय तो सातपुडा. सातपुडा म्हणजे Melghat व्याघ्र प्रकल्पाचा जो परिसर आहे तो ह्या सातपुडा पर्वत रांगेत आहे आणि बाजूला जो दिसतोय तो नरनाळा किल्ला. ह्या रोडवर आत्ता मी जिथे उभा आहे ते आहे गजानन महाराज विहीर संस्थान अकोली जहागीरचा फाटा. ह्या ठिकाणून आता एक किलोमीटर अंतरावर गजानन महाराजांनी सजल केलेली विहीर आहे. गजानन महाराजांनी कोरड्या विहिरीला जे पाणी लावलं होतं ती विहीर ह्या ठिकाणी आहे आणि हे ठिकाण अकोटवरून फक्त दहा किलोमीटर अंतरावर आहे. तर आत्ता आपण त्या ठिकाणी जाऊया. संत गजानन महाराज नगरी Shegaon येथून साठ किलोमीटर आणि Akot या तालुक्याच्या ठिकाणाहून अवघ्या दहा किलोमीटर अंतरावर Akoli jahangir आणि Akolkhed या गावांच्या परिसरात Akot ते पोपटखेड या रोडवर संत गजानन महाराज विहिरी संस्थान स्थित आहे. येथील या कोरड्या विहिरीला महाराजांनी शके अठराशे दहाच्या वैशाख पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच चोवीस मे अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी मे महिन्याच्या Vidarbha च्या तप्त उन्हाळ्यात भर मध्यान समयी श्री भास्कर महाराजांनी पिण्यासाठी पाण्यास नकार दिल्याने जवळच असलेल्या या कोरड्या विहिरीस सजल केले होते. संत दासगणू लिखित गजानन विजय ग्रंथामध्ये पाचव्या अध्यायात ज्याचा उल्लेख आहे ते म्हणजे संत गजानन महाराजांनी सजल केलेली विहीर. ही विहीर Akoli jahangir येथे आजपासून सुमारे एकशे तीस वर्षापूर्वी संत गजानन महाराजांनी वैशाख पौर्णिमेच्या दिवशी या विहिरीला पाणी लावले होते. त्यामागची कथा आपल्याला माहीत आहे की गजानन महाराज या परिसरात असताना भास्कर महाराजांना त्यांनी पाणी पिण्यासाठी मागितले. भास्कर महाराजांनी त्यांना पाणी दिले नाही आणि जवळच असलेल्या कोरड्या विहिरीवर जाऊन त्यांनी या विहिरीस सजल केले. गेल्या एकशे तीस वर्षातील अनेक दुष्काळांच्या वर्षात सुद्धा ही विहीर कधीही आटलेली नाही. महाराजांचे Mundgaon येथील भक्त श्री Pundlik Maharaj Bhokare आणि श्री बायजाबाई हे या ठिकाणी भक्तांना घेऊन येत असत आणि महाराजांच्या कृपाप्रसादाचा लाभ घडवून आणीत असत.
अलीकडे येथे गजानन महाराजांचे भव्य सुंदर मंदिर, बायजाबाई सभागृह, भक्त निवास आदी उभारण्यात आले असून परिसर वृक्ष लागवडीने हिरवागार करण्यात आला आहे. सातपुड्याच्या पर्वतराजीच्या पार्श्वभूमीवर आणि पोपटखेड धरणाचा कालवा आणि पठार नदीच्या संगतीने हा परिसर निसर्गरम्य ठिकाण म्हणून उदयास आले आहे.
ही गजानन महाराजांनी सजल केलेली विहीर आहे. या पंचक्रोशीमध्ये या विहिरीला Shantivan AmrutTirth या नावानं ओळखले जाते. बऱ्याच वर्षापूर्वी गजानन महाराजांनी भास्कर पाटील यांना अकोलीपासून ही साडेतीन किलोमीटर अंतरावर असल्यामुळं या ठिकाणी तहान लागलेली असताना महाराजांनी भास्कर पाटील यांना तहान लागलेली आहे, मला पाणी दे अशी विनवणी केली. भास्कर पाटलांनी तेव्हा त्या गोष्टीला नकार दिला. मग महाराजांनी त्रस्त होऊन आणि महाराजांची भूमिका त्यामागं होती भास्कर पाटील यांचा उद्धार करावा या उद्देशानं महाराज एका कोरड्या विहिरीजवळ आले की जे फक्त पंधरा वीस फूट खोल असलेली पडकी जुनी विहीर होती आणि ती कोरडी होती. त्या कोरड्या विहिरीमध्ये महाराजांनी या ठिकाणी येऊन नर्मदा नदीला आव्हान केलं आणि नर्मदा नदीला आव्हान करून इथं साक्षात नर्मदा प्रगटली, पाणी उत्पन्न झालं आणि हे आजूबाजूच्या मजुरांनी पाहिलं. मजुरांनी पाहिल्यानंतर मजुरांना आनंद झाला, आश्चर्य वाटलं. भास्कर पाटील एकदम कासावीस झाले आणि त्यांना अपमानित झाल्यासारखं, गुन्हा केल्यासारखं आणि खूप मोठं आपण चूक केली आपल्या आयुष्यात असा त्यांच्या मनामध्ये आविर्भाव तयार झाला. कारण एवढ्या मोठ्या योगी पुरुषाला आपण नकार दिला पाण्यासाठी, ही आपल्या जीवनात घडलेली फार मोठी चूक घडली असा त्यांना एक पश्चाताप झाला. आणि त्याच्यानंतर भास्कर पाटील यांनी गजानन महाराजांच्या चरणी आपलं आयुष्य समर्पित केलं आणि गजानन महाराजांचे भक्त म्हणून ते उदयास आले. शेवटचा अंतकाळापर्यंत ते तिथंच राहिले, त्यांच्यासोबतच राहिले. परंतु गजानन महाराजांनी अनेक चमत्कार केले. त्या अनेक चमत्कारापैकी फक्त आणि फक्त हा एकमेव असा चमत्कार आहे की गजानन महाराजांनी सजल केलेली विहीर आज दृश्य स्वरूपामध्ये भाविक भक्तांना पाहायला मिळते.
वैशाख पौर्णिमेचा हा दिवस येथे दरवर्षी जलसंजीवन दिवस म्हणून साजरा केला जातो.
याशिवाय येथे श्रींचा प्रगट दिन, ऋषीपंचमी, रामनवमी आणि कोजागिरी आदी दिवस मोठ्या भक्तिभावाने साजऱ्या केले जात असतात.
संस्थेचा सुरुवातीला संस्थान व श्री गजानन महाराजांची मूर्ती होती, त्याचा जीर्णोद्धार व्हावा म्हणून लोकवर्गणीतून सुरुवात झाली. सुरुवात झाल्यानंतर लोकांचा प्रतिसाद भरपूर मिळाला मिळाला.
हे आहे येथील भक्तनिवास. आत्ता ह्याचं नुकतंच बांधकाम झालेलं आहे आणि बाजूला दुसऱ्या पुन्हा भक्तनिवासाचं बांधकाम सुरू आहे. भाविकांसाठी ही एक नव्यानं सोय इथे झालेली आहे. वरच आपल्याला दिसते आहे की पोपटखेडचं जे धरण आहे ते धरण दिसते आहे आणि त्या धरणाचा कालवा ह्या मंदिर संस्थांच्या परिसरातूनच गेलेला आहे. त्यामुळे ह्या परिसरात लावलेली वृक्ष लागवड अतिशय निसर्ग संपन्न असं हे ठिकाण झालेलं आहे.
जास्तीत जास्त कामं व्हायला लागले. लोकवर्गणीमध्ये कुणी जसं पाण्याच्याकरता व्यवस्था करणे, म्हणजे भक्तनिवासाकरता लोकांनी वर्गणी लोकवर्गणी दिली, त्यामध्ये जवळजवळ अठरा रूम भक्तनिवासच्या बांधकाम करण्यात आलं. यात्रेच्या वेळेस त्या भक्त लोक लोकांकरता त्या ठिकाणी राहण्याची सोय होते. तसेच सामाजिक वनीकरणाकडून सुद्धा आम्हाला मदत मिळाली. त्या सामाजिक वनीकरणामध्ये झाडे लावा आणि झाडे जगवा हे व्यवस्थापन करण्यात आलं. आज स संस्थांच्या परिसरामध्ये जवळजवळ पंधराशे झाडाची लागवड करण्यात आलेली आहे. काही वृक्ष दहा ते वीस फूटपर्यंत आज. तसेच विहिरीचा जीर्णोद्धार करण्यात आला. सुरुवातीला विहिरीचा जीर्णोद्धार एकोणीसशे पासष्टमध्ये झाला. याच्या अगोदर ती दगडामध्ये होती. त्यानंतर पासष्टमध्ये जीर्णोद्धार झाल्यानंतर वीट आणि रेतीमध्ये बां रेती सिमेंटमध्ये बांधल्या गेली. त्यानंतर पुन्हा मागील वर्षी जीर्णोद्धार विहिरीचा करण्यात आला. विहिरीला तळा गेल्या होत्या झाडाच्या मुळामुळे, म्हणून पुन्हा जीर्णोद्धार केला. ती नेवासा येथून दगड आणून त्या विहिरीचा जीर्णोद्धार केला.
सर्वच भक्तांनी, पंचक्रोशीतील सर्व पर्यटकांनी या ठिकाणी यावं, गजानन महाराजांनी सजल केलेल्या विहिरीचं दर्शन घ्यावं. इथून जवळ सातपुड्याचा व्याघ्र प्रकल्प आहे, अनेक नरनाळा किल्ला आहे, इतर निसर्ग सौंदर्य आहे. याचा लाभ सर्व भाविक भक्तांनी घ्यावा अशी माझी कळकळीची विनंती सर्व जनसमुदायाला, लोकांना, भक्तांना आहे.
नमस्कार मित्रांनो, Explore with Doctor Jayant Wadatkar या चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघता येतील.